अमरावती शहरातील राजकमल चौकातील जुना उड्डाणपूल आता जर्जर झाल्याचे पत्र रेल्वे प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. अशात आता सकाळ सायंकाळपासून उड्डाणपुलावर पोलीस यंत्रणा सज्ज झाली. सायंकाळपासूनच उड्डाणपुलावरील सर्व मार्गावर बॅरिकेड्स लावण्यात आले. 1963 साली उड्डाणपूल सार्वजनिक बांधकाम विभागाने बांधला होता. आता या उड्डाणपुलातील आतील लोखंडी साहित्य जंगल्याचे रेल्वे प्रशासनाने पत्रात म्हटले आहे.
अमरावती शहरातील जुन्या काळा म्हणजे 1963 साली बांधण्यात आलेला राजकमलचा जुना पूल आता जर्जर झाला आहे. रेल्वे प्रशासनाने पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिलंय की राजकमलचा उड्डाण पूल हा जर्जर झाल्यामुळे कधीही हा पूल दुर्घटना होऊ शकते. त्यामुळेच आता संपूर्ण अमरावती शहर पोलीस यंत्रणा सज्ज झाली आणि काल सायंकाळपासूनच याच उड्डाण पुलावर चारही बाजूने बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. वाहतूक पोलीस कर्मचारी, शहर पोलीस कर्मचारी या रस्त्यावर तैनात आहेत. उड्डाण पुलावर सुद्धा आणि ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावल्यानंतर जड वाहनांकरिता उड्डाण पुलावरून ये जा करण्यास बंदी करण्यात आलेली आहे. काल सायंकाळी पोलीस प्रशासनाने आदेश काढण्यात आलेले आहेत. वाहतूक पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. राजकमल चौकातील असलेला जुन्या काळातील 1963 साली बांधण्यात आलेला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या पुलाचं आता वर्ष संपल्याचं ठिकाणी अहवाल प्राप्त झालेला आहे. आता या उड्डाण पुलाच्या वर येणाऱ्या काही दिवसामध्ये कधी काम होणार, मजबूती करण्यास सुरुवात कधी होणार ते पाहणे गरजेचे ठरणार आहे. कॅमेरामन सागर ताडीसह मी अजित शुगारे, पाहत राहा Vidarbha Matadar.